1. CNG आणि LPG इंधन म्हणून उपयोग करण्याचे फायदे कोणते? CNG व LPG या इंधनांमुळे प्रदूषण फार कमी होते. या इंधनांची ज्वलन कार्यक्षमता जास्त असल्यामुळे ऊर्जा जास्त मिळते, इंजिनाचे घर्षण कमी होते व आयुष्य वाढते. पेट्रोल और डिझेलपेक्षा स्वस्त आणि सुरक्षित आहेत. 2. रस्ते बनवताना पेट्रोलियमच्या कोणत्या उत्पादनाचा उपयोग केला जातो? त्यांची नावे सांगा. रस्ते बनवण्यासाठी डांबर, बिचुमेन आणि टार या पेट्रोलियम उत्पादनांचा उपयोग केला जातो. 3. मृत वनस्पतीपासून कोळशाची कशी निर्मिती होते ते वर्णन करा. त्या प्रक्रियेला काय म्हणतात? लाखो वर्षांपूर्वी जमिनीत गाडलेल्या मृत वनस्पतींवर उष्णता व दाब पडत जातो. यामुळे वनस्पतींचा रासायनिक बदल होऊन ते हळूहळू कोळशात रूपांतरित होतात. या पूर्ण प्रक्रियेला कार्बनीकरण, कार्बनायझेशन म्हणतात. 4. रिकाम्या जागा भरा. ए आणि ही जीवाश्म इंधने आहेत. उत्तर: कोळसा, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू. बी. पेट्रोलियमच्या विविध घटकांना वेगळे करण्याच्या प्रक्रियेला म्हणतात. उत्तर: अंश शोधन, फ्रॅक्शनल डिस्टिलेशन. सी. वाहनांसाठी कमी प्रदूषण करणारे इंधन. उत्तर: CNG. 6. जीवाश्म इंधनांना संपणारे नैसर्गिक साधन संपत्ती असे का म्हणतात? स्पष्टीकरण. जीवाश्म इंधने जसे की कोळसा, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू ही लाखो वर्षात तयार होणारी साधने आहेत. त्यांचा वापर खूप वेगाने होतो, पण पुन्हा तयार होण्यासाठी खूप मोठा कालावधी लागतो. त्यामुळे ही अपुनर्भव, नॉन रिन्युएबल आणि संपणारी नैसर्गिक साधन संपत्ती म्हणतात. 7. कोकचे गुणधर्म आणि उपयोग गुणधर्म. कोकमध्ये कार्बनचे प्रमाण खूप जास्त असते. कडक, काळ्या रंगाचा घन पदार्थ. उष्णतेला जास्त तापमान देतो. धूर कमी प्रमाणात निर्माण करतो. उपयोग: लोखंड वितळवण्यासाठी, भट्टीत इंधन म्हणून, स्टील उद्योगात उच्च तापमान मिळवण्यासाठी, रासायनिक पदार्थ तयार करण्यासाठी. 8. पेट्रोलियम निर्मितीची प्रक्रिया संक्षेपात. समुद्रातील झाडे, वनस्पती व प्राणी दडपल्या जातात. लाखो वर्षे त्यांच्यावर उष्णता व दाब येतो. त्यांचे रूपांतर कच्च्या तेलात, क्रूड ऑइल होते. हे तेल जमिनीतील खडकांच्या थरात साठलेले असते. ड्रिलिंगद्वारे ते बाहेर काढतात व रिफायनरीत त्याचे विभाजन करतात.